अग लगन सराई जीव माझा भाऊबंदी. बाई राधाच्या सिनाच्या ग झाल्या नवऱ्या गावामंदी. माझ्या मैनाच्या सिनाच्या ग झाल्या नवऱ्या गावामंदी. अग लगन सराई जीव माझा वऱ्या वऱ्या. बाई राधाच्या सीनाच्या ग झाल्या गावात नवऱ्या. माझ्या मैनाच्या सीनाच्या ग झाल्या गावात नवऱ्या. अग हळदीच्या ऋषी पिवळे ग माझे बोट. सांगते ग मैना तुला चौकावरी बस नीटय. अग नगरीच्या नारी पदरानी पालईते. अग मैनाच्या माझ्या ग हळदीला बोलायते. अग राधिकीच्या माझ्या ग हळदीला बोलायते.